नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा युद्धाबद्दल बोलणार आहोत जिथे एका हजारो वर्षा जुन्या शिवमंदिरामुळे दोन देश आमने सामने आलेले आहेत. थायलंड आणि कंबोडिया या शेजारील देशांमध्ये पुन्हा एकदा सीमावाद पेटला आहे आणि या संघर्षामध्ये अनेक लोकांचा जीव देखील गेला आहे आणि तसेच हजारो लोकांना आपली घरे सोडून सुरक्षित ठिकाणी जावे लागले आहे. या सगळ्या मागे आहे एक प्राचीन शिवमंदिर. चला या युद्धाचे नेमके कारण काय आहे आणि या मंदिराचा इतिहास नेमका कसा आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवमंदिरावरून का पेटला वाद? या संघर्षाचे मूळ आहे preah vihear नावाचे एक हजार वर्षांपूर्वीचे जुने शिवमंदिर. हे मंदिर कंबोडिया आणि थायलंडच्या सीमेवरती एका उंच टेकडीवरती वसलेले आहे आणि नवव्या शतकामध्ये खमेर सम्राट सूर्यवर्मन यांनी हे बांधलेले होते. ते भारतीय संस्कृती आणि स्थापत्य कलेचे एक अद्भुत उदाहरण आहे. आणि या मंदिरावरती दोन्ही देश आपला दावा सांगतात. एकोणीसशे सात मध्ये फ्रान्सने तयार केलेल्या नकाशामध्ये हे मंदिर कंबोडियामध्ये दाखवले गेले होते, ज्याला थायलंडने विरोध केला होता आणि हा वाद आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये गेला आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये न्यायालयाने मंदिराचा ताबा कंबोडियाला दिला. पण थायलंडने मंदिराच्या आजूबाजूच्या जमिनीचा आपला दावा सोडला नाही आणि दोन हजार आठ मध्ये जेव्हा या मंदिराला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला तेव्हा हा वाद पुन्हा एकदा उफाळला आणि दोन्ही देशांमध्ये अनेकदा सशस्त्र संघर्ष झाले, ज्यामध्ये अनेकांचे प्राण गेले. सध्या दोन्ही देशांच्या सैन्यांमध्ये जोरदार धुमश्चक्री चालू आहे. थायलंडने आपल्या आठ सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये मार्शल लॉ लागू केला आहे. जोपर्यंत कंबोडिया अतिक्रमण थांबवत नाही तोपर्यंत युद्धबंदी शक्य नाही असे थायलंडने म्हटलेले आहे. या संघर्षामुळे आतापर्यंत वीसहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे, तर एक लाखांपेक्षा जास्त लोकांना विस्थापित व्हावे लागले आहे. खरं तर या युद्धामागे चीनची भूमिका असल्याचा देखील दावा केला जात आहे, कारण चीन कंबोडियाला पाठिंबा देऊन दक्षिण आशियामध्ये आपला प्रभाव वाढवू इच्छितो. अशा परिस्थितीमुळे भारताने आपल्या नागरिकांना थायलंड आणि कंबोडियाच्या सीमावर्ती भागांमध्ये प्रवास न करण्याचा सल्ला दिला आहे. खरं तर या वादाला राजकीय वळण देखील मिळाले आहे. अलीकडेच थायलंडच्या पंतप्रधानांना एका कंबोडियन नेत्यासोबतच्या फोन कॉलमुळे आपली खुर्ची गमवावी लागली होती. त्यामुळे हा प्रश्न किती संवेदनशील आहे हे दिसतं. खरं तर एक प्राचीन शिव मंदिर आज दोन देशांमधील युद्धाचे कारण बनले आहे आणि खरंच विचार करायला लावणार आहे की इतिहास, राजकारण आणि धार्मिक भावना यांचे गुंतागुंतीचे मिश्रण नेमके कसे असते. तर मंडळी, या शिव मंदिरावरून सुरू असलेल्या युद्धाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.